तर आज तुम्ही बोधगया जाता, नेमकं काय मागणी?
भारताची ओळख हा भारत हा बुद्धभूमी म्हणून सख्या जगात ओळखला जातो. न भारतातली जी कोणी थोर मंडळी परदेशात जातात ते आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो असं ओळख सांगतात. तथागत भगवान बुद्धांनी सगळं कार्य भारतात आहे आणि त्याच्यामुळे जगातली सगळी लोकं भारतात जेव्हा येतात ते इथल्या मातीला ते नमन करतात. अशी ही पवित्र बुद्धभूमी आहे. या बुद्धभूमीमध्ये तथागत भगवान बुद्धाला ज्या ठिकाणी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी जे विहार आहे त्याला महाबोधी बौद्ध विहार म्हटलं जाते. परंतु त्याच्यासाठी आज अख्ख्या जगामध्ये मोठं आंदोलन सुरू आहे, त्याच्या मुक्तीचं आंदोलन सुरू आहे आणि ते बौद्धांना देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी सर्वत्र होत आहे. अनागरिक धम्मपाल यांनी 1891मध्ये ही मागणी केली होती आणि आता त्याला जोर पकडला गेला आहे. बौद्ध पौर्णिमाला त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंख्य बौद्ध जगातल्या कानाकोपऱ्यातून येत आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही धम्मचारिका करायचं ठरवलं आहे. दीक्षाभूमी ते बौद्धगया या ठिकाणी आजपासून आम्ही धम्मचर्या करतोय, त्या ठिकाणी प्रवास करतोय. त्याच्या मागचा उद्देशच आहे का ह्या पवित्र बुद्धाच्या भूमीला आणि महाबोधी बौद्ध विहाराला ज्या सगळ्या जगातल्या लोकांनी त्याच्या मुक्तीचं आंदोलन जे छेडलं आहे तर त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. यामागचा उद्देश एवढाच आहे की 1949मध्ये जो बुद्ध टेम्पल आहे त्या ठिकाणी लागू करण्यात आला बिहार सरकारमार्फत, तो रद्द करण्यात यावा आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणामध्ये जे बौद्ध बांधव जातात त्या ठिकाणी त्यांच्यासाठी त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था नाही आहे, फार त्यांची गैरसोय होते. दिल्लीमध्ये आणि असंख्य ठिकाणी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सदनसारखे या ठिकाणी उभारले गेले आहेत तर ते पण त्या बौद्धगया या ठिकाणी उभारण्यात यावं ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जात आहोत. आणि निश्चितच महाराष्ट्र सरकार किमान ह्या मागण्यांना पाठिंबा देईल आणि त्या ठिकाणी पण एक मोठं बौद्ध धर्मियांसाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र सदनसारखी मोठी वास्तू त्या ठिकाणी निर्माण करतील. आणि हा जो संपूर्ण आंदोलन सुरू आहे या आंदोलनासाठी केंद्र सरकारकडे आणि बिहार सरकारकडे महाराष्ट्र सरकार पण मागणी करेल. मी महाराष्ट्राचा माजी सामाजिक न्यायमंत्री आणि आमदार म्हणून आणि राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे या ठिकाणी ही जी धम्मचर्या या ठिकाणी आयोजित केलेली आहे तर त्या निमित्तानं मी सरकारला पण या ठिकाणी आवाहन करेल की त्यांनी या आंदोलनाला सहकार्य करावं आणि त्या ठिकाणी एक मोठं सदन पण त्या ठिकाणी निर्माण करावं या अपेक्षेनं आम्ही धम्मचर्या या ठिकाणी करत आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या आंदोलनाला पाठिंबा आहे का?
राजकुमार बडोले फाउंडेशन मार्फत या ठिकाणी हा आंदोलन होत आहे. त्याच्यामुळे ही एक संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून मी त्याचा अध्यक्ष असल्या कारणानं आम्ही या ठिकाणी, कारण याच्यात पक्ष म्हणून आम्ही कोणाला पण ह्या केलेलं नाही आहे, सगळ्यांचा पाठिंबा या ठिकाणी आहे धम्मासाठी. आणि भारताची संविधान ज्या परमपूज्य बाबासाहेबांनी लिहिलेली आहे त्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय या तत्वसूत्राने धर्म स्वातंत्र्य हा विषय पण आवर्जून त्यांनी मांडला आहे आणि म्हणून हा आंदोलन जो आहे या आंदोलनाला सरकारने पाठिंबा द्यावा हे यामागचा उद्देश आहे.
कुठे कुठे जाणार आहे?
नाही, मुळातच आम्ही दीक्षाभूमीपासून प्रवास करून आम्ही बौद्ध गया या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना पण आपण भेटणार आहोत, त्या ठिकाणी पण त्यांना निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही पवित्र जे महाबोधी टेम्पल आहे त्या ठिकाणी आम्ही वंदना करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही थोडं आंदोलन करणार आहोत.
याविषयी तुम्ही अजितदादांशी काही बोलणं झालंय का?
मी राजकुमार बडोले फाउंडेशन तर्फे हे काम करतोय. मी एका शब्दात सांगितले, पक्षाचा कोणताही नाही, याच्यामध्ये आम्ही अजेंडा घेऊन चालले नाही आहोत.